त्यास मॅनेज होऊन आले, हे आले, ते आले.
यायले काय समजते सालेले, घरी बसून कमेंट केल्यानं नाही होत.
हा.
रस्त्यावर या म्हणा साले हो, थोडस आंदोलन करून पहा म्हणा, तुम्ही करा म्हणा, आम्ही येतो सोबत, नाही का?
हम्म. हो ना, हो ना, आम्ही तिथे रात्र काढल्या.
मॅनेज होण्याची काय आहे तिथं, का कायच्या कायच्यासाठी मॅनेज करल सांगा ना.
हो ना, हो ना.
आंदोलन कायच्यासाठी मॅनेज करल? कसं आहे, तरतूद आहे सर्व गोष्टीची, नाही का?
ना ते तर ना आता.
आता मला सांगा, सत्तर टक्के शेतकरी हा चालू वर्ग आहे, चालूचा शेतकरी आहे का नाही?
हम्म. बरोबर. हम्म हम्म.
तर आता आतापर्यंत आपण दोन वेळा तीन वेळा महाराष्ट्र शासनाच्या कर्जमाफ्या पाहिल्या, एक वेळा केंद्र शासनाची कर्जमाफी पाहिली आपण.
बरोबर. हो.
आपल्या पाहिलीच सांगतो मी, नाही का? चार पाच एक कर्जमाफ्या पाहिल्या आपण.
हो.
ते कोणाला केल्या त्यांना? जे थकीतवाले आहेत त्यांना केले, नाही का?
थकीत आहे. हम्म हम्म हम्म.
आता हा चालूचा जो कर्जदार आहे याची कर्जमाफी झाली असती का?
हम्म. नाही.
आणि सर्वात जास्त आज संकटामध्ये कोणता शेतकरी आहे?
सर्वच आहे.
जो सर्वसाय आहे ना, जो नेहमी कर्ज भरते तोही संकटात जास्त आलाय ना, आहे का नाही?
हम्म. हो, थोडी आहे, थोडी आहे. हो.
मग आता तो माणूस तो जो जो चालूचा आहे सत्तर टक्के शेतकरी, तो कर्जमाफीत आला पाहिजे का नाही आला पाहिजे?
हम्म. ना ना ना, बरोबर आहे ना.
आहे का नाही?
हो.
कर्ज माणसाचं कवा माफ होते? जेव्हा माणसावर कर्ज होते, नाही का?
हम्म हम्म.
आता आपल्यावर कर्ज नाही आहे ना, आपण चालूचे शेतकरी आहोत, नाही?
हा, रेगुलर.
हा, जेव्हा आपल्यावर थकीत होईल तेव्हा आपल्यावर कर्ज होईल ना, आणि त्या कर्जाची माफी तेव्हा होईल, आहे का नाही?
हम्म हम्म. बरोबर. हम्म. हो ना.
आता मार्च पर्यंत आपली तारीख आहे, मार्च आहे कोणाची जून पर्यंत आहे, सहा जून पर्यंत, नाही का?
हा हा हा.
ह्या मार्च जून पर्यंत थकीत होते ना.
हो हो हो, ते नाही.
आपण जर तो मार्च मध्ये कर्ज नाही भरला, तो का झाला आपल्यावर बोजा झाला, कर्ज माफ झाला ना ते,
हम्म. हम्म. हो हो, व्याज दर लागते मग त्या कर्जावर.
आहे का नाही?
हम्म.
कर्जावर लागेल का नाही? म्हणजे थकीत झालं, आणि थकीत शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायचं आहे आपल्याला, नाही का?
व्याज थकीत होते. हम्म हम्म. बरोबर. बरोबर.
म्हणजे हे जे चालूचे जे शेतकरी आहे ह्या मार्च पर्यंत येऊन जाईल ना त्याच्यात.
हम्म. बरोबर आहे ना.
हा, हे कसं आहे, हे नवले साहेबाचा दिमाग आहे ते, नाही का?
हम्म.
नाही तर हे सुटून जाईल बा कर्जमाफीचे.
हम्म हम्म.
मग यायले मग चालू शेतकरी मग ते तर का हा सुटतच आहे ना.
नाही नाही, बरोबर आहे ना, नेहमी सुटतच आहे, सुटतच आहे ना. हो ना.
मग काय चालू शेतकऱ्याले प्रोत्साहन अनुदान द्या, प्रोत्साहन अनुदान द्या, किती देते?
हम्म.
दहा हजार, वीस हजार, तीस हजार, नाही का?
हो, पाच पन्नास हजार.
पन्नास हजार जास्तीत जास्त. ते एकच ते एकच वेळा भेटलं, नाही का?
हो मग. हो हो हो. हो हो.
भेटते का मग? मग आता संपूर्ण कर्जमाफी भेटेल ना त्या चालू शेतकऱ्याले,
नाही नाही. हा, भेटाच पाहिजे ना आता, काय परिस्थितीच नाही ना, भराच्या लायकीचा माणूसच ना आता काय.
आहे का नाही? मग हे समजा मी का म्हणतो, आजपर्यंत तारीख दे का तो ते भाऊची तू तू मैमे अरे तुरेवर आली मुख्यमंत्र्यासोबत मीटिंग मध्ये, हे लोकांना माहित आहे का?
हो का? हा हा हा.
हा, तिथं का घडलं म्हणून?
नाही ना, बरोबर आहे.
हा, तो तारीखच द्यायला तयार नव्हता, नाही का?
हा हा हा.
आम्हाला तारीख द्या नाही तर भोकत जा म्हणे भाऊ, नाही का?
बरोबर आहे ना. हो ना, कवर वरी कामी काय हसतच राहायच्या का?
तारीख आज जेव्हा आज आज मला सांगा, महसूल मंत्री, तुमचावाला मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री यांनी तारीख जाहीर केली.
हम्म. हम्म. हम्म.
हम्म.
का सहा जूनले आम्ही कर्जमाफी करतो.
हम्म. तीस जून.
भेटली ना भाऊ कर्जमाफी. बंद्या महाराष्ट्राला माहित आहे ना, पूर्ण देशाला माहित आहे ना, सहा जूनले आम्ही कर्जमाफी करत आहोत म्हणून. हा, सहा जूनले म्हणतो, एकतीस जूनले, तीस जूनले.
हा, तीस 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 जून तीस जून दोन हजार सव्वीस.